Audio Jungle. Audio Jungle.
Rahuri नगरपरिषद निवडणुकीसाठी काल दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी पर्यंत दाखल झालेल्या अर्जांची दिनांक अठरा नोव्हेंबर रोजी राहुरी नगर परिषद कार्यालयात छाननी झाली. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदासाठीचे तेवीस अर्ज बाद ठरले. राहुरी नगर परिषदच्या नगराध्यक्ष पदाच्या एक तर नगरसेवक पदाच्या चोवीस जागांसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होत आहे. अर्ज भरण्याच्या मुदतीत नगराध्यक्ष पदासाठी एकूण बारा अर्ज तर नगरसेवक पदाच्या चोवीस जागांसाठी तब्बल एकशे सत्तर अर्ज दाखल झाले होते. आज झालेल्या छाननीत नगराध्यक्ष पदासाठी एक तर नगरसेवक पदांसाठीचे तेवीस अर्ज बाद ठरले. त्यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी अकरा उमेदवार आणि बारा प्रभागातील चोवीस जागांसाठी एकशे सत्तेचाळीस उमेदवार पात्र ठरले. या झालेल्या छाननीनंतर नगराध्यक्ष पदाच्या काही उमेदवारांनी सुनील ठकाजी पवार यांच्या उमेदवारी अर्जावर आक्षेप घेतल्याचं समजलं. दीपक साळवेसह योगेश पवार, न्यूज फोर्टीन, राहुरी.
Audio Jungle.